मुलुंड येथील साई सेवा समिती अपना बाजार फाटक रिक्षा चालक मालक संघटना यांच्या माध्यमातून दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. साई सेवा समितीच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. दत्त जयंती निमित्ताने आलेल्या भाविकांना साई सेवा समितीच्या माध्यमातून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी साई सेवा समितीचे अध्यक्ष अमरनाथ यादव, उपाध्यक्ष चरणजीत राजपूत, सेक्रेटरी विनोद शेलार, खजिनदार सचिन टिटे, उपखजिनदार प्रदीप घाडगे, सचिव मनोहर उतेकर, सल्लागार विश्वास रहाटे, तसेच कार्यकारी सदस्य बाळा एलू, प्रदीप शिंदे, अनिल पगारे, संतोष घोसाळकर, नारायण पुजारी, भाई काटकर आणि साई सेवा समितीच्या प्रत्येक सामाजिक कार्यात ज्यांचा मोलाचा सहभाग असतो अशा सुप्रिया थोरवे, पतंजली योग समिती राज्य कार्यकारिणी सदस्य, मुंबई उपनगर श्वेता राजपूत आणि अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्यामुळे साई सेवा समिती आयोजित दत्त जयंती कार्यक्रम संपन्न झाला, अशा भावना साई सेवा समितीचे अध्यक्ष अमरनाथ यादव यांनी व्यक्त केल्या. नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. श्री दत्त जयंती निमित्ताने आज आपण आपणा बाजार इथे आहोत. श्री साई सेवा समितीच्या माध्यमातून आपणा बाजार रिक्षाचालक मालक संघटनेतर्फे आज श्री दत्त जयंतीचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत काही मान्यवर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
आणि आज आपल्या दत्त जयंती आहे आणि आपलं सौभाग्य आहे का या प्रिमायसेसमध्ये आपलं एक मंदिर झालेलं आहे आणि या मंदिराच्या माध्यमातून आपल्याला अनेक कार्यक्रम असं घेता येतील. आणि हे सगळे जण आहेत जे आपले रिक्षा चालक मालक जे आहेत, तर ते पण अतिउत्साही आहेत. ते प्रत्येक प्रोग्राम असेल तर मग त्यात पण म्हणजे रिक्षावर त्यांचं घर असतं, पण तरीसुद्धा तो वेळ काढतात असं. आणि हे समारंभ आपले म्हणजे सण असतात जे महाराष्ट्रात राहून, जे महाराष्ट्रात म्हणजे गणपती असो, काय असो, मोठ्या. आणि आज तर दत्त जयंती, तर साक्षात दत्ताचं देऊळ आपल्याला ह्या म्हणजे आपला बाजारचा मेन एरियात मिळालं, हे आपलं सौभाग्य आहे. आणि मी सगळ्यांचे नेहमीच आभार मानते का प्रत्येक जे लोक येतात आपल्याकडे ते अगदी देवा सेवाभावाच्या याने येतात. आणि ह्यांना मी नेहमी सांगत असते, काही काही मदत करायची असेल किंवा काय तर मला आवड.
नमस्कार, माझं नाव DB सुतार, साई सेवा समिती रिक्षा चालक मालक संघ.
आजचा हा दत्त जयंतीच्या निमित्तानं, साई सेवा समितीच्या निमित्तानं आणि हा आज आपण आजचा दिवस जो साजरा करतोय, तर या दिवसानिमित्त मी सर्व रिक्षा चालक मालक यांना, या संघटनेला मी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
कार्यामध्ये आपणा बाजार रिक्षा चालक मालक संघटना हे सर्व दिवसभर रिक्षावरती मेहनत करून सामाजिक कार्यात पुढाकार असलेले हे आमचे सर्व मित्रमंडळी आज रोजी जो सामाजिक कार्य करत आहेत, त्याबद्दल सर्व गुरुदत्त भक्तांना आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व बिल्डिंगमधील आमचे सहकाऱ्यांनाही आमची विनंती आहे की त्यांनी सर्व भक्तांनी सर्व तीर्थप्रसादाचा लाभ घेऊन आमच्या या कार्यक्रमाला शोभा आणावी, ही आपणासमोर कळकळीची नम्र विनंती.